शेतकरी मित्रांनो नमस्कार. येथे babali chavali लागवड करून जवळपास 25 दिवस पूर्ण झाले आहे आणि 25व्या दिवशी नेमकी या चवळीची काय अवस्था असते किंवा काय स्टेज असते याच्याबद्दल मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. पाहू शकता याला 25 दिवस हे पूर्ण झाले आहे आणि हा आपला नवीन प्लॉट आहे. तिकडे दुसरा पण प्लॉट सुरू आहे, त्याला जवळपास 50 दिवस सुरू होऊन तो प्लॉट सुरू झालेला आहे आणि या प्लॉटला आपल्याला 25 दिवस पूर्ण झालेले आज दिसून आलेले आहे किंवा झालेले आहे. तर आता महत्त्वाचा प्रश्न येतो की आता आपण याला खताचं जे शेड्यूल सुरू केलेलं आहे, तर शेड्यूल म्हणजे बघा आपला इकडे DHL 968 हा वाल घेवडा आहे आणि इकडे babali chavali लागवड केली आहे. तर त्याला जे आपण शेड्यूल फॉलो करतो तर ते शेड्यूल याला फॉलो करत आहे, कारण एवढ्यासाठी आपल्याला नवीन शेड्यूल आपण काही याला रेग्युलरली देणार नाहीत. परंतु मी तुम्हाला सांगणार आहे की तुमचं जर जास्त क्षेत्र असेल तर तुम्ही कशाप्रकारे याचं नियोजन एक केलं पाहिजे. पाहू शकता अशा प्रकारे याची ही ग्रोथ असते. आपल्या याच्यावर जे पिवळे पानं आले होते तर ते पिवळ्या पानासाठी आपण ड्रेंचिंग केली होती, त्याचा चांगला रिझल्ट आपल्याला दिसून आलेला आहे. आज 25 दिवस पूर्ण झाले आहे आणि येत्या 5 ते 7 दिवसामध्ये याला वेल सुटायला सुरुवात होईल आणि वेल सुटल्याबरोबर याची जी कंडिशन राहणार आहे तर ही कंडिशन वरती चढण्याच्या अवस्थेमध्ये आपल्याला दिसून येणार आहेत. आपलं थोडंफार सुद्धा जसं जुनं प्लॉटचं मॅनेजमेंट झालं तसं याचं मॅनेजमेंट आपलं थोडं कमी जास्त कमी झालं होतं, त्याच्यामुळे थोडं लेट गेली, परंतु चिंता करण्याची गरज नाही, आता आपण हा प्लॉट कव्हर करू शकतो. तर आता महत्त्वाचा प्रश्न येतो की 25व्या दिवशी अशा प्रकारे याची ही ग्रोथ असते. पाहू शकता अशा प्रकारे ही ग्रोथ असते. काही झाडं हे मागून लावलेले होते तर त्याच्यामुळे थोडासा मागे पुढे हे झालेलं आहे. तर आता 25व्या दिवशी आता आपल्याला नियोजन करायचं आहे खताचं. आता खताचं नियोजन करत असताना आपल्याला काय करायचं आहे, हा जो मधामध्ये दिसत आहे तुम्हाला तर हे गवत नसून धरती कंपनीचा किया धनी लागवड केलेला आहे. म्हणजेच ही चवळी वेलावर सुटायच्या अगोदर हा धनी काढून मोकळं होऊ, म्हणजे ही जागा आपल्या उपयोगात आलेली आहे, कारण धन्याला किंवा कोथिंबिरीला भाव चांगला आहे, त्याच्यामुळे आपण इथे कोथिंबीर टाकली. तर आता 25व्या दिवशी आपल्याला बबली चवळीला ड्रेंचिंग तर करण्याची आता गरज राहणार नाही, सरळ आपण ड्रीपमधून देऊया. तर आता ड्रीपमधून आपल्याला याची वाढ लवकर व्हावी, पद्धतशीर बघा मी काय म्हणतो, याची आता वाढ आपल्याला लवकर करायची आहे, फुटवे जास्त काढायचे आहे. तर आता आपल्याला एकरी, मी एका एकराचं माप सांगतो त्याच्यामुळे पद्धतशीर बघा, एकरी 2 किलो 12 61 0, एकरी 2 किलो 12 61 0 सोबत 2 किलो युरिया, 2 किलो 12 61 2 किलो युरिया, या दोघांचं कॉम्बिनेशन करून 3-3 दिवसाच्या अंतराने आपल्याला 2 वेळा द्यायचा आहे. म्हणजे आता 3 किलो 3 दिवस दिला की 3 दिवस गॅप द्यायची, नंतर अजून 3 किलो तो शेड्यूल डबल द्यायचा, 2 किलो 12 61 2 किलो युरिया. म्हणजे ह्याच्यामुळे काय होणार की आपली जी चवळी आहे तर ही पटापट ग्रोथ घेऊन घेणार आणि फुटवे पण घेऊन ग्रोथ घेऊन घेणार. हा शेड्यूल झाल्यावर हा शेड्यूल बंद करून द्यायचा. हा शेड्यूल झाल्यानंतर आपल्याला नंतरचा शेड्यूल द्यायचा, तो 30व्या दिवशी द्यायचा आहे, तर तो मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आता तुम्हाला लक्षात आलं, 25व्या दिवशी तुमची जर चवळी या कंडिशनमध्ये असेल तर 2 किलो 12 61 देऊन द्यायचं आणि 2 किलो युरिया देऊन द्यायचा.
याच्यामध्ये प्रत्येकांचा शेड्यूल प्रत्येकांच्या परी असतो, परंतु आपण जो शेड्यूल फॉलो करतो तर तो अशा प्रकारे करतो. आता याच्यामध्ये आपल्याला काय करायचं, याच्यासोबत एखाद्या कंपनीचं चांगलं एखादी ह्युमिक ॲसिड घेऊन घ्यायचं सोबत, म्हणजे आता नवीन मुळ्या फुटवायला सुरुवात होऊन जाणार चांगल्या प्रमाणामध्ये आणि आपली ग्रोथ पण चांगली होणार. तर एखादी चांगल्या कंपनीचं ह्युमिक ॲसिड, जसं धरती कंपनीचं एच अल्टिमेट एका एकराला 2 किलो यानुसार तुम्ही घेऊ शकता. तर अशा प्रकारे आपण 25व्या दिवशी असा शेड्यूल फॉलो करू शकतो. आता राहिला प्रश्न फवारणी व्यवस्थापन करायचा आहे. फवारणी व्यवस्थापनमध्ये 0.01मध्ये असलेलं जिब्रॅलिक ॲसिड याचा आपल्याला उपयोग करायचा आहे. ते तुम्ही कोणत्याही कंपनीचं वापरा. सोबत तुमच्या याच्यावर जर थ्रिप्स असेल तर थ्रिप्ससाठी तुम्ही कोणत्याही कंपनीचं जे फिप्रोनिल आहे तर हे वापरा, किंवा मग अजून पण थ्रिप्ससाठी भरपूर आहे. आता मी माग माग सांगतो म्हटलं तेवढी गरज पडणार नाही, कारण तुम्ही कसं असते पोझिशन पाहून काम करत नाही, मी सांगितलं म्हणून तुम्ही मारून द्याल. त्याच्यामुळे तुमच्या पाशी किंवा तुमच्या परिस्थितीनुसार काय कंडिशन आहे त्याच्यानुसार तुम्ही थ्रिप्सचं मॅनेजमेंट करा. नागळी असेल तर नागळीसाठी सुद्धा मारा, कारण मी तुम्हाला किडी सांगत आहे हे तुम्हाला समजलं पाहिजे. त्याच्यामुळे नागळी म्हणजे जे पानावरती अशा प्रमाणामध्ये चालतं आतमधून या दोन्ही पानाच्या मधातून शिरामध्ये, तर त्याला नागळी म्हणतं. तर नागळीच्या नियंत्रणासाठी तुम्ही चांगलं वापरा. कीटकनाशकमध्ये इमामेक्टिनसुद्धा वापरलं सध्याच तरी चालते, परंतु 0.01वालं जे जिब्रॅलिक ॲसिड आहे हे नक्की वापरा, याच्यामुळे खूप चांगला फायदा तुम्हाला दिसून येणार आहे. तर महत्त्वाचं बघा, धुयारसुद्धा सुरू झालेली आहे आता, धुयार पण खूप आहे. तर आता महत्त्वाचं सांगायचं म्हणजे सध्याच्या परिस्थितीमध्ये 25व्या दिवशी करण्याला लागणारं नियोजन मी तुम्हाला दिलेलं आहे. तर तुमचे काही अन्य प्रश्न असेल तर मला कमेंटमध्ये विचारा. बियाणं लागलं तर खाली दिलेल्या नंबरवर फोन करा. तसेच हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जर एखाद्या ग्रुपचे ॲडमिन असाल आणि त्या ग्रुपमध्ये मला हा नंबर ॲड करा, जेणेकरून मी त्या शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचू शकेल. धन्यवाद.